नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सुंदरी, तू कोणतीही असलीस, माझे प्रेम स्वीकार आणि माझी पत्नी हो. माझे राज्य, माझी संपत्ती, माझे प्राणही आजपासून मी तुझ्यावर अर्पण करतो. प्रेमाने ग्रासलेल्या राजाने सुंदर देवीची विनंती केली. गंगादेवी एका सुंदर मुलीच्या रूपात नदीच्या काठावर उभी होती. तिचे सौंदर्य आणि तारुण्य राजा शंतनूला आकर्षित करत होते. स्मितवंदन करून गंगा म्हणाली, राजन, मी तुझी पत्नी होण्यास सहमत आहे, पण त्याआधी तुला माझ्या अटी मान्य कराव्या लागतील. तू मान्य करशील का? राजा म्हणाला, नक्कीच. गंगा म्हणाली, मी कोण आहे आणि कोणत्या कुळाची आहे हे मला कोणीही विचारू शकणार नाही. मी काहीही केले, चांगले किंवा वाईट, मला कोणीही रोखू शकत नाही. माझ्या कोणत्याही बोलण्यावर कोणीही माझ्यावर रागवू नये आणि कोणीही मला बोलू नये. या माझ्या अटी आहेत. यातील एकही तुटली तर मी त्या क्षणी तुला सोडून जाईल. तुला मान्य आहे का? राजा शंतनूने गंगेच्या सर्व अटी मान्य केल्या आणि तसे वचन दिले आणि त्यांचे पूर्ण पालन केले. गंगा राजा शंतनूच्या घराची शोभा वाढवू लागली. राजा शंतनू तिच्या नम्र स्वभाव आणि अमर्याद प्रेमाने मंत्रमुग्ध झाला. काळाचे चक्र वेगाने फिरत होते. राजा आणि गंगा प्रेमात आनंदात मग्न होते. कालांतराने शंतनूला गंगेपासून अनेक तेजस्वी पुत्र झाले, पण गंगेने त्यांना जगू दिले नाही. बाळाचा जन्म होताच तिने ते नदीच्या वाहत्या प्रवाहात फेकले आणि मग हसत हसत राजा शंतनूच्या राजवाड्यात आली. अज्ञात सौंदर्याच्या या वागण्याने राजा शंतनू चकित झाला. त्याच्या आश्चर्याला आणि संतापाला सीमा नाही. तो विचार करत होता, हे हसतमुख शरीर आणि मृदुगान आणि हे चंगळवादी वागणं, ही तरुणी कोण आहे, ती कुठली आहे, असे अनेक विचार त्याच्या मनात निर्माण होत असत. पण त्याने आपले वचन दिले होते, त्यामुळेच त्याचे मन दुखावले गेले होते.
सूर्यासारखी तेजस्वी ती सात मुले नदीच्या प्रवाहात गंगेने वाहून गेली. आठवा मुलगा झाला. गंगा हेही घेऊन नदीकडे जाऊ लागली तेव्हा शंतनूला बोलता आले नाही. परंतु शंतनू म्हणाला, थांब, मला सांग, तू हे घोर पाप का करत आहेस? आई असूनही विनाकारण आपल्या निष्पाप मुलाला का मारते? ही घृणास्पद वागणूक तुला शोभत नाही. राजाचे बोलणे ऐकून गंगा मनातल्या मनात हसली, पण रागाने वागून म्हणाली, राजन, तुझा शब्द विसरला आहेस का? तुला फक्त मुलगाच पाहिजे आहे का? तुला माझी काय काळजी आहे? ठीक आहे, पण अटीनुसार मी आता राहू शकत नाही. होय, तुझा हा मुलगा मी तुला देईन, नदीत फेकणार नाही. यानंतर गंगेने आपली ओळख करून दिली आणि म्हणाली, राजन, मी ती गंगा आहे जिची कीर्ती ऋषीमुनींनी गायली आहे. मी ज्या मुलांना नदीच्या प्रवाहात बुडवले ते सात वसू होते. महर्षी वशिष्ठ आठ वसूंना नश्वर जगात जन्म घेण्याचा शाप दिला होता. वसूंनी मला विनंती केली होती की त्यांची आई होऊन त्यांना जन्मताच नदीच्या प्रवाहात फेकून दे, जेणेकरून त्यांना नश्वर जगात जास्त काळ जगावे लागू नये. मी त्यांची विनंती मान्य केली. तुला मोहात पाळून त्यांना जन्म दिला. तुझ्यासारख्या प्रसिद्ध राजा त्यांना वडील म्हणून मिळाला. तू भाग्यवान आहेस की हे आठ वसू तुझे पुत्र झाले. मी तुझ्या या शेवटच्या मुलाचे काही दिवस पालनपोषण करीन आणि नंतर ते बक्षीस म्हणून तुझ्या हाती देईन. असे बोलून गंगादेवी मुलाला घेऊन निघून गेली. हे बालक पुढे इतिहासात भीष्म पितामह म्हणून प्रसिद्ध झाले. एके दिवशी वशिष्ठ मुनीचा आश्रम असलेल्या टेकडीजवळ आठ वसू आपल्या पत्नीसह हसत खेळत होते. वातावरण आल्हाददायक होते आणि टेकडीचे दृश्य सुंदर होते. निकुंज आणि पर्वतावर भटकत असताना वसु दाम्पत्य आपल्या खेळात मग्न होते. तेव्हा वशिष्ठ मुनींनी गाय नंदिनी तेथून आपल्या वासरासह चरत होती. तिचे अलौकिक सौंदर्य आणि देवीची प्रतिमा बघून वसुपत्नी मंत्रमुग्ध झाली आणि त्या सुंदर गायीची स्तुती करू लागली. एका वसुपत्नीने मग त्याला पाहण्याचा मोह झाला. तिने पती प्रभासला माझ्यासाठी ही गाय पकडण्याची विनंती केली. हे ऐकून प्रभास हसला. प्रिये, आम्ही देव आहोत. आम्हाला दुधाची गरज का आहे? मग आम्ही महर्षी वशिष्ठाच्या तपोवनात आहोत आणि ही त्यांची लाडकी गाय नंदिनी आहे. या गायीचे दूध मानवाने प्यायले तर ते चिरंजीवी होऊ शकतात. आपण स्वतः अमर आहोत, त्याचं काय करणार? आणि मग व्यर्थ ऋषींचा शाप पत्करावा लागेल. मला या गायींपैकी काही माझ्यासाठी घ्यायचे आहे. येथे नश्वर जगात माझा एक मित्र आहे. मी ती तिच्यासाठी घेत आहे. महर्षी वशिष्ठ यावेळी आश्रमात नाहीत. आपण त्यांच्या आधी ती काढून घेतली पाहिजे. तू माझ्यासाठी इतकंही करू शकत नाही का? पत्नीची जिद्द प्रभास टाळू शकला नाही. इतर वसूंच्या मदतीने त्याने नंदिनी आणि तिच्या बछड्याचे अपहरण केले. जेव्हा वशिष्ठ आश्रमात परतले तेव्हा त्यांना गाय आणि तिचे वासरू सापडले नाही. जी दैनंदिन कर्मकांड करणारी आणि पूजा साहित्य पुरवत असे. गायीच्या शोधात त्यांनी संपूर्ण जंगलात शोध घेतला, पण ती सापडली नाही. तेव्हा ऋषींनी आपल्या ज्ञानाच्या डोळ्यांनी पाहिले आणि त्यांना समजले, ही वसूची हस्तकला आहे. वसूच्या या उद्धटपणाने वशिष्ठांचे शांत मन संतप्त झाले. वसूंमध्ये देवांसारखे लोभी मानव असल्याने ऋषींनी या 8 वसूंनी मानवी जगात जन्म घ्यावा असा शाप दिला. ऋषींची तपस्या अशी होती की त्यांनी शाप देताच वसूच्या मनात घबराट निर्माण झाली. बिचारा धावत आला आणि ऋषीसमोर भीक मागू लागला आणि त्याची समजूत घालू लागला. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, माझा शाप खोटा असू शकत नाही. तुम्हा लोकांना मायालोकात जन्म घ्यावा लागेल. तरीही प्रभास सोडून बाकी सर्वांसाठी मी एवढे करू शकतो की ते पृथ्वीवर जन्म घेताच मुक्त होतील, कारण ज्याने तुला वाढवले तो प्रभास होता. त्यामुळे त्याला नश्वर जगात दीर्घकाळ राहावे लागेल, परंतु तो खूप यशस्वी होईल. ऋषींच्या आश्रमातून परतणारा वसू गंगादेवीकडे गेला आणि तिच्यासमोर आपले दुःख मांडले. त्याने गंगेला प्रार्थना केली की ती पृथ्वीवर त्याची आई व्हावी आणि त्याचा जन्म होताच त्याला पाण्यात बुडवून त्याला मुक्त करावे. गंगेने त्यांची विनंती मान्य केली. त्याच्या विनंतीनुसार गंगेने प्रसिद्ध शंतनूला मोहित केले आणि त्याच्या सात मुलांना, जे वसू होते, त्यांना नदीत वाहून दिले. गंगेच्या जाण्याने राजा शंतनूचे मन उदास झाले. त्यांनी आपले जीवन भोगातून काढून कामावर लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. एके दिवशी राजा शिकार करून परतत असताना गंगेच्या तीरावर गेला, तेव्हा त्याला एक अलौकिक दृश्य दिसले. तीरावर उभं राहून देवरासारखा देखणा आणि कणखर तरुण गंगेच्या वाहत्या प्रवाहावर बाण सोडत होता. बाणांच्या वर्षावामुळे गंगेचा उग्र प्रवाह पूर्णपणे थांबला होता. हे दृश्य पाहून शंतनू थक्क झाला. दरम्यान गंगा स्वतः येऊन राजासमोर हजर झाली. गंगेने त्या तरुणाला तिच्याकडे बोलवले आणि राजाला म्हणाली, राजन, तू मला आणि या तरुणाला ओळखतोस का? हा तुझा आणि माझा आठवा मुलगा देवव्रत आहे. महर्षी वशिष्ठांनी त्याला वेद आणि वेदांगाचे शिक्षण दिले आहे. शुक्राचार्यांनी वेद व वेदांगाची शिकवण दिली आहे. धर्मग्रंथ आणि युद्ध कौशल्यात फक्त परशुरामच त्यांच्याशी स्पर्धा करू शकतो. तो जितका कुशल योद्धा आहे, तितकाच तो चतुर राजकारणी आहे. मी तुमचा मुलगा तुमच्या स्वाधीन करत आहे. आता सोबत घेऊन जा. गंगादेवीने देवव्रतच्या कपाळाचे चुंबन घेऊन त्याला आशीर्वाद दिला आणि राजासोबत निरोप घेतला. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.